नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे किरण's किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत अशी भरली वांगी, जी आपण लग्न समारंभामध्ये, छोट्या कार्यक्रमामध्ये आवर्जून बनवली जाते. अगदी टेस्टही आपण याची अशीच बनवणार आहोत. चला तर आपण बघूयात ही भरली वांगी कशी बनवायची ते. त्यासाठी मी इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि एक हा मीडियम साईजचा कांदा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, कोथिंबीर आणि कढीपत्ता. इथे मी एक वाटी शेंगदाणे आणि वांगी घेतलेली आहेत. सगळ्यात अगोदर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, लसूण आणि अद्रक यातला अर्धा कढीपत्ता मी या वाटणामध्येही घालणार आहे आणि ही थोडीशी छान अशी हिरवीगार कोथिंबीर घ्यायची. आता आपण यामध्ये आपला घरातील काळा मसाला यामध्ये दोन चमचे घालणार आहोत. चवीपुरतं मीठ. आता हे आपण मिक्सरमधून छान असं वाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता आपण वांगी छान अशी मधून कट करून घेऊयात. ज्यावेळेस आपण वांगी चिरून पाण्यामध्ये टाकतो, पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, त्यामुळे वांगी काळी पडत नाहीत. वांगी नीट बघून घ्यायची, किडकी असू शकतात. इथे मी पाच वांगी घेतलेली आहेत आणि हा जो आपला मसाला आहे हा आपण या वांग्यांमध्ये भरून घेऊयात. इथे मी सर्व वांगी या पद्धतीने भरून घेतलेली आहेत. आता आपण कढईमध्ये दोन माप तेल घालूया. तेल छान गरम झालं की यामध्ये मसाल्याच्या डब्यातील छोट्या चमच्याने एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, जिरेही छान फुलले की यामध्ये आपण हा कांदा घालूयात. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर करून घ्यायचा आहे. कांदाही आपला इथे छान असा गुलाबी रंगावर झालेला आहे. आता आपण यामध्ये कढीपत्ता घालूया. एक मिनिटभर परतलं की यामध्ये आपण हा एक आपला बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. तोही आपण एक ते दोन मिनिट परतून घ्यायचा. मग आपण इथेही भरलेली वांगी घालायची. ही आपल्याला एक तीन ते चार मिनिटं परतून घ्यायचं आहे.
तेलामध्ये छान अशी वांगी परतून घेतली की शिजण्यासाठी ही जास्त वेळ लागत नाही. इथे एक दोन ते तीन मिनिट हे मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालूयात आणि हे मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवून आपण हे एक सात ते आठ मिनिटं लो फ्लेमवरती ठेवून द्यायचं. सात ते आठ मिनिटांनंतर आपली वांगी ही छान शिजली जातात. तुम्ही बघू शकता या पद्धतीने पाणीही आपलं सर्व इथे आटलेलं आहे. आपण परत यामध्ये अर्धा कप पाणी घालूया आणि हे पाणी घातल्यानंतर आपण एक तीन ते चार मिनिटं हे छान असं शिजवून घेऊयात. तीन ते चार मिनिटांमध्ये हा आपला मसाला छान असा शिजला जातो. तुम्हाला जर रस्सा जास्त हवा असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी करून ॲड करू शकता. गरम पाणी करून घातल्यामुळे भाजीची चवही कमी होत नाही आणि भाजीला छान असं तेल सुटतं. ही रेसिपी खूपच सोपी आहे, झटपट आहे, लगेच बनवून तयार होते आणि याची चव ही खूपच अप्रतिम अशी लागते. इथे आपली ही भरली वांगी तयार झालेली आहेत. ती आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता आपली भरली वांगी किती सुंदर दिसत आहेत. तुम्ही ही भाजी गरम गरम भाकरी, चपाती किंवा भात यासोबत खाल्लात तर खूपच अप्रतिम अशी लागते. तुम्हाला ही भरली वांगीची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा. रेसिपीला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, खुश रहा आणि सर्वात महत्त्वाचं मस्त मस्त खात रहा.